चालेल, जाऊया पुढं. हा, आता माझी आदिमाया म्हणे मी श्रेष्ठ करणार, तुमचा तुम्ही शिव शिव शंकर श्रेष्ठ करायचा. आणि गण काय घातली, सॉरी गवळण काय बोलले की मध्ये ऐका घालतो तुझी, मध्ये आईला घातली. आई म्हणजे स्त्री, म्हणजे हे स्वतःची घालून घेतली आज. दुसरं काय बोलायचं, काय बोलायचं सांगा. हे ना ऑन आता मला सांगा गंमत. नाही नाही ऐकून घ्या. ही बाष्कळगिरी कधी बोलतो माणूस, ही तयारी आहे यांची की लांबोरी बॉल असा करायचा, लांबोरी बॉल तसा करायचा. आणि त्याच्यानंतर हे असे गिरे तुम्ही टाकू. पण Shakti Tura म्हणजे शास्त्राचा मर्माचा वर्माचा भाग आहे. आज भवानी त्यांची माय आदिमाया, आणि तेच म्हणतात त्यांनीच त्यांची आय मध्ये घातलेली हाय. आता जास्त काय बोलायचं नाही, पण त्याच्या पोटी पुढे जाऊया. बाबा म्हणतील काय दिलत नाही भागाला भाग, देऊया भागाला भाग. आपण कुणाची उदारी ठेवत नाही. कसं बघा, रेकॉर्ड ब्रेक केला या त्याने. अरे दावली कला दावली लीला, जरा कर्कश वाटत. दावली कला दावली लीला, टाकले खास कशी भागून, कशी ठेवले मजबूत वाजवून. हा खुटी अशी मारायची ना जे भले कधी निघालीच नाही बाई. वर्षभर झोपते, वर्षभर झोपते एका खंडाचा विषय कशी धास्ती घेतली. ह्या वर्षी तर पुरी माझ्यासोबत राहू की तुझा आहे. हा एवढा पळवीन एवढा पळवीन, दमवीन दमवीन. हा अरे दावली कला दावली लीला, टाकले खास कशी भाजून, अरे टाकले खास कशी भागून, कशी ठेवले मजबूत वाजवून, कशी ठेवले मजबूत वाजवून, हिच्या सासूला झाले निजून. सासो सासूबाई आणि सासरा हिचा झोपले होते आणि श्रीकृष्ण गेले गाठ बांधायला. गाठ बांधायला गेल्यानंतर सासूला आली जाग, लीला धरीतून लगेच त्या त्याच्या कृपा आशीर्वादानं पुन्हा तिला नीज लागली आणि गाठ बांधली. ती ब्रह्मगाठ सोडवायला शेवटी कृष्णालाच यावं लागलं. आज पुन्हा एकदा याच्या सासूला निजवतो. कसा बघा. अरे दावली कला दावली लीला, टाकले खास कशी भागून, कशी ठेवले मजबूत वाजवून, कशी ठेवले मजबूत वाजवून, हिच्या सासूला झाले निजून ठेवले कशी वाचून हिच्या सासूला झाले निजून.
कशी ठेवले मजबूत वाचून हिच्या सासूला झाले निसून. कशी ठेवले मजबूत वाचून हिच्या सासूला झाले निसून.
या ठिकाणी नारायण कोलापटे दाभोळे, हरीश शेळके दाभोळे, मयूर कोलापटे दाभोळे आणि किशोर कोलापटे, सगळं दाभोळे, एकदाच लिहायचं दाभोळे. दोनशे एक रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. आणि या ठिकाणी सागर नावले आणि माझा सचिन धुमक यांच्याकडून गणासाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे देखाली सचिन डोईफोडे आणि त्यांचे पिताश्री प्रकाश डोईफोडे यांच्याकडून दोनशे रुपये आणि योगेश घाग, अरे वा, थेट सालप्यातून आलेले आहेत, स्पेशल गाण्यासाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. तर म्हणतात म्हणतात दोन म्हणतात खांड आहेत तुमच्याकडे, दोन खांड. किती माझ्या मला एकटा झोपून पण देत नाही बुवा. दोन खांड कशी माहिती यांना माझ्याकडे आहेत? मगाशी बोलले मोठा आहे, मग बोलले दोन खांड आहेत. अरे पण मी म्हणतो एवढा माझ्या बारीक बारीक गोष्टींचा अभ्यास का तुम्ही करताय? मला डाऊट यायला लागलाय. शक्तीवाल्यांच्या बाऱ्या करून करून ह्याच्या बाईना ना घुसली, एवढं कसलं आंबट शौकीन. आवर घाला शाहीर, येणारे दहा वर्ष तुमच्या हे असले बाष्कळ शब्द बोलून तुम्ही तुमची माझ्यासोबत बारी आहे, मी तुम्हाला व्याजासकट परत करणार. तुम्ही आयुष्यात कधी आयुष्य परत माझ्याशी बोलणार नाही, फक्त शास्त्राच्या गोत्राच्याच गोष्टी कराल. त्याच्यामुळे येणारे दहा वर्ष तुमची आहेत, ह्या गोष्टीला किमान आवर घाला. आणि या मर्म मी माझ्या गवळीत गातोय, लक्ष असू द्यावं. दिस पुण्याईच मातू नको, दिस पुण्याईच मातू नको, वसा घेतलास टाकू नको, फेसाळू नको लय पण उसळू नको, हा फेसाळू नको लय पण उसळू नको,
फेसाळू नको लय पण उसळू नको, फेसाळू नको लय पण उसळू नको.
दिस पुण्याईच मातू नको, दिस पुण्याईच मातू नको, फेसाळू नको
लय पण उसळू नको, फेसाळू नको लय पण उसळू नको.
पूर्वजन्मी नातं थोर तुझं आणि माझ, भेटायाची झाली घाई नव्याने ही आज.
भेटायाची झाली घाई नव्यानं आज, भेटायाची झाली घाई नव्यानं आज.
शाहीर एक वर्षानंतर मला भेटलेले आहेत आणि एक वेगळं नातं आहे. आणि यमुना नदी वाहते आहे. श्रीकृष्णानं ज्या वेळेला मथुरेमध्ये पहिल्यांदा कारागृह खोललं आपल्या आघात शक्तीनं आणि दुसरी लीला केली यमुना माईचं दर्शन घेताना, यमुना माईचा हा डोह पार करताना वसुदेवांना चिंता झाली आणि त्यावेळेला आकाशवाणी झाली की श्रीकृष्णाचा पाय, श्रीकृष्णाच्या पायाचा बोट त्या नदी माईला स्पर्श व्हावा, ती आपोआप ओसंडून ती निर्मळ व्हायला सुरुवात करेल. आणि तो हा गवळणीचा भाग तुमच्या समोर सादर करतो. पूर्वजन्मी नातं तुझं आणि माझ, भेटायला झाली घाई नव्याने आज.
भेटायला झाली घाई नव्याने आज, भेटायची झाली घाई नव्याने आज.
झाली वेळ मध्यानीची मधल ठिकाण, बापाच्या डोईवरती सत्वाच ओझ.
बापाच्या डोक्यावरती सत्वाच ओझ, बापाच्या डोईवरती सत्वाच ओझ.
निर्मळ वहावे तू खळखळू नको, निर्मळ वहावे तू खळखळू नको.
फेसाळू नको लय पण उसळू नको, फेसाळू नको लय पण उसळू नको.
वसुदेव डोईवरती निघाले घेऊन, आली उसळून यमुना कानास पाहून.
आली उसळून यमुना कानास पाहून, आली उसळून यमुना कानास पाहून.
भयभीत वाटले तेव्हा काळजात पाणी, स्पर्श पायी करून हो शांत झाले मन.
स्पर्श पायी करुणी शांत झाले मन, स्पर्श पायी करुणी हो शांत झाले मन.
कवी विकासाला टोकू नको, कवी विकासाला टोकू नको,
फेसाळू नको लय पण उसळू नको, फेसाळू नको लय पण उसळू नको.
यमुने लय लय फेसाळू नको यमुने, एवढी उसळू नको. आणि उसळलीस तरी पायाचा फक्त बोट लावायची एक फक्त कारण आहे, बरोबर खाली ओसरशील. हा.